नमस्कार, माझं नाव सानिका कुपटे, मी ठाण्याहून आले. माझ्या कवितेचं नाव आहे चाहूल थंडीची. आता खरं तर ह्या वर्षीच फक्त मुंबईत थंडी जाणवत आहे, नाही तर आपल्या शहरामधली थंडी आपल्याला माहितीच सगळ्यांना. तर तिचंच वर्णन या कवितेत केलंय. चाहूल लागताच थंडीची मनाला वाटते भीती, चाहूल लागताच थंडीची मनाला वाटते भीती, कारण थंडी माझ्या नावडती. शहरातील थंडीची तऱ्हाच न्यारी, शहरातील थंडीची तऱ्हाच न्यारी, दोन ऋतूंमध्ये ती येते थोडीशी. आज आहे तर उद्या नाही, आज आहे तर उद्या नाही, तीन चार दिवस मग फिरकतच नाही. आज आहे तर उद्या नाही, तीन चार दिवस मग फिरकतच नाही. वाट बघता बघता स्वेटर जाते थकून, वाट बघता बघता स्वेटर जाते थकून, कानटोपी कोपऱ्यात बसते रुसून. थंडीतही फिरतो पंखा गरागरा, थंडीतही फिरतो पंखा गरागरा, रागावून म्हणतो दे आराम थोडा. पण थंडी कसली ऐकते दडूनच बसते, पण थंडी कसली ऐकते दडूनच बसते, दाखवायला फक्त ओठ हातपाय कोरडे करते. अशी आमची शहरातील थंडी, अशी आमची शहरातील थंडी, तिच्यासाठी कधी काढावी लागत नाही बंडी. तापमानातील चढ उतार एवढी तिची निशाणी, तापमानातील चढ उतार एवढी तिची निशाणी, थंडी आली तरी कळत नाही कशाने, थंडी आली तरी कळत नाही कशाने. धन्यवाद.